इकडे बघ.
पुढल्या पानावर काहीतरी भारी लिहिलं असेल या आशेवर मागची पानं झाकत जाणं म्हणजेच आयुष्य आहे.
हॅलो, कशात मंडळी? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मी अश्विनी तुम्हा सगळ्यांची आपल्या ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. बघा किती क्यूट दिसत आहेत, तर खूप छान दिसत आहेत गणपती बाप्पा. अशी तयारी केली होती गणपती बाप्पांची. ओके, तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर का व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा मी लुक असा केलेला आहे, म्हणजे आज काही लुक वगैरे म्हणजे ही फ्रॉक घातलेली आहे, ही अशी म्हणजे शिवून घेतली साडीची आहे ही. तर कसं वाटलं आहे हा ड्रेस तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचे बाप्पा सगळ्यांच्याच घरात सुख समृद्धी लाभो देवा, सगळ्यांच्याच घरात सुख समृद्धी देव बाबा तू.
रचित कौरा तुझ गौरी कुमरा, गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा चंदनाची.
अरे लागेल ना तुला, असं कर. त्यानंतर ना इथे डुगू आणि मी आम्ही एक रील बनवत होतो, तर त्याचीच तयारी सुरू होती. कार्तिक रील बनवत होते आमचा. आणि बघा मी सोफ्याचे कवर वगैरे लावलेत ना, तर किती छान दिसत आहे. आणि मी हे सगळे सोफ्याचे कवर ना ऑनलाईन बोलवलेले होते आणि हे कुशन कवरसुद्धा मी ऑनलाईनच बोलवलेले आहेत. तर बघा किती सुंदर आलेले आहेत. तर आणि ही बेडशीट पण ऑनलाईनच बोलवलेली आहे. आणि इथे डुगू भाईसाहेब झोपून आहेत आमचे. त्याला बेडवरती नाही टाकलं याच्यासाठी, कारण छोटा त्याला बेड पडतो, खालीच टाकलेला आहे डुगूला.
त्याला इथे.
तर इथे तो झोपून आहे छानपैकी. आणि इकडे बघा मस्त असे कुशन कवर लावलेले आहेत आणि ऑलमोस्ट आपली अशी रूम दिसत आहे छान. आणि आता इथे मी तयारी करत आहे बाप्पाच्या जेवणाची, त्यांच्या नैवेद्याची, नैवेद्य बनवायची तयारी करत आहे. तर ओके, व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, हार बनवायची आहे. तर आता हार वगैरे बनवते आणि मग भेटू आपण आरतीच्या टायमाला.
दुपारला ना देवाला नैवेद्य वगैरे दिलं आणि त्यानंतर ना मग मी शूट काही केलंच नाही. मला थोडा काम आलेला होता आणि मग घरात एकटीच बाई करणारी असली आणि काही फेस्टिवल वगैरे असलं तर मग ते खूप आपल्यावरती प्रेशर येऊन जातो. तर मग मला जितकं जमत होतं तर मी तितकं शूट करत होते. आणि त्यानंतर मॉर्निंगलाच मी फुलं वगैरे तोडून ठेवलेली होती सकाळची आणि संध्याकाळच्या हारीसाठी जास्तच फुलं तोडून ठेवलेली होती. तर संध्याकाळी मग हार वगैरे करून घेतली आणि इव्हनिंगला मग मला लायटिंगही लावायची होती, तर लायटिंग वगैरे लावून घेतली. आणि लायटिंग लावल्यानंतर ना बघू शकता लूक वेगळाच आलेला आहे, खूप सुंदर असा लूक आलेला होता.
मी आता मारते आठवड्यात. चल चल.
चल चल वंश, आपली आरती होऊन जाईल.
आपल्याला बोलवते ना का?
टाटा.
बस.
नाही रे बाबा, मग गुंडा आहे मन मारण.
तर बोलणारच आहे.
जेव्हा मी लाईटिंग वगैरे लावत होती, लाईटिंग वगैरे लावून झाल्यानंतर हार वगैरे केली ना, तर तेव्हाच मी आरतीची पूर्ण तयारी करून घेतली होती. आता सगळ्या बायकांना बोलवायचं होतं आणि आरती करायची होती. तर त्या अगोदर बनवायचं होतं मला मोदक. तर आज मी बनवणार होती तिळाचे आणि गुळाचे मोदक बनवणार होती. तर तुपामध्ये छान भाजून घेतलं आणि त्यानंतर मिक्सरमधून काढून घेतले तिळाला. आणि त्यानंतर आपले मोदक बघू शकता किती छान तयार आहेत. तर खूप सुंदर असे मोदक झालेले होते आणि टेस्ट पण अप्रतिम झालेली होती. खूप सुंदर टेस्ट झाली होती, सगळ्यांनीच तारीफ केली. त्यानंतर आरतीला स्टार्ट केलं.
घातला वेडा कैसा घातला, तुका म्हणे बाप, तुका म्हणे बाप माझा सर्वा ओवाळा. अखंड ओवाळा ओवाळा माझ्या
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 पाच्या
तत्वाच्या.
करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं.
तारं संसार सारं भुजेंद्रहारं सदा वसंतं.
आणि वेगळाच उत्साह येते.
हो.
घरी काही म्हणजे असं.
देवा, मी तुला एकच मागणार की देवा सगळ्यांना निरोगी राहू देत, सुदृढ राहू देत. जर आपली हेल्थ चांगली असली ना तर आपण आपल्या आयुष्यात काहीही करू शकतो. त्यानंतर आरती वगैरे झाली आणि मस्त अशा आम्ही गप्पा मारत बसलो होतो सगळ्या लेडीज लोक. आणि हेच की फेस्टिवल वगैरे असलं तेव्हाच आपण एकमेकांच्या घरी जातो, नाहीतर ऐनवेळी असं कोणाच्या घरी जात नाही किंवा अशा गप्पा वगैरे काही मारत बसतही नाही. आमच्याकडे तरी आमच्या कॉलनीमध्ये तसंच आहे की कोणाच्या घरी जाऊन बसत वगैरे नाही किंवा गप्पा करत बसत नाही. त्यानंतर आम्हाला बाजूच्या घरी जेवण करायला जायचं होतं. गणपती बाप्पाचं जेवण होतं. तर गणपती बाप्पा बघा किती सुंदर दिसत आहेत. तर खूप सुंदर अशी मूर्ती होती त्यांच्या घरचीसुद्धा. त्यानंतर पूजा वगैरे केली, गणपती बाप्पांची दर्शन वगैरे घेतले आणि मग जेवण वगैरे केलो आणि निघालो घरी जायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.